आत्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्री गोपाल कृष्ण महाराज की. संघ सांगात सेवा मंडळ द्वारा आयोजित तीर्थस्थान दर्शन प्रसाद वंदन तथा समाज प्रबोधन पदयात्रा वर्ष तेविसावे दिवस शेवटचा. दो पल रुका ख्वाबों का कारवां, फिर चल दिए हम कहा तुम कहा. उद्याच्याला या संध्याकाळपर्यंत आपण प्रत्येक जण आपल्या घरी पोहोचलेलो असो आणि कमीत कमी आठ दिवस तरी आपल्याला सारखे पदयात्रेतले विचार येत जातात. आज संध्याकाळी पूजा अवसर चालू झाला असता, आपण पट्ट्याधरांची गडबड चालू झाली असती, पाळं चालू झालं असतं, कोणी प्रवचन ऐकलं असतं. अशा अनेक प्रकारच्या तुम्हालाच नाही तर घरी गेल्यानंतर आम्हालाही खऱ्या अर्थानं आठवणी येतात. हे दहा दिवस असे असतात, कसे जातात कळत सुद्धा नाही. म्हणून किती आनंदी आनंद पदयात्रेत माझ्या, किती आनंदी आनंद पदयात्रेत माझ्या. येताना आपल्याला वाटतं कमी दिवसाची आहे, काही हरकत नाही जावं, पण इथे आल्यानंतर मात्र असं वाटतं की अजून दहा दिवस का नाही असायला पाहिजे. कारण आमच्या भजनाच्या टेम्पोचा जो ड्रायव्हर आहे अभिजित मोरे का, अभिजित मोरे, सहज त्या दिवशी समोर बसलो, आहे का इथे बसलेला? गाडीतच आहे, गाडी सोडत नाही बिचारा. आणि म्हटलं बाबा मला पदयात्रा माहित नव्हती, यायचं सुद्धा नव्हतं. आमच्या पद्माकरनं मला बळजबरी काढली. पद्माकर म्हटलं बाबा तुला हजार रुपये माझ्या जवळचे दान देतो तुला, तू पदयात्रेला चल. तो पदयात्रेला आला. आल्यानंतर आता कालच जेव्हा आपण त्या घटाळीवरून निघालो तेव्हा म्हटलं बाबा दहा दिवस कसे गेले हे सुद्धा कळालं नाही, अजून दहा दिवस राहिले असते ना तर लई बरं वाटलं असतं म्हटलं.
गावाकडे दिवसच जात नाही. म्हटलं काय करावं, काम असलं तर भाडं असलं तर ठीक, नाही तर बसूनच राहावं लागतं, दिवसच जात नाही. दहा दिवस कसे गेले कळाले सुद्धा नाही. असं वाटायला की दोन तीनच दिवस झालेत काही. हा अनुभव त्याचाच नाही, हा आपला प्रत्येकाचा अनुभव आहे. का तर आपण या वर्षी खरोखर मला आनंदाची गोष्ट अशी वाटते की या वर्षी आपली पदयात्रा खूप म्हणजे असं आम्हालाही ताण आला नाही, कुठल्याच गोष्टीचा ताण आला नाही. अगदी म्हटलं तसं आपण सर्वजण त्या ठिकाणी एकदम रेषेमध्ये वागला. पुढच्या वर्षीपासून या पदयात्रेमध्ये एक विशेष सवलत देणार आहोत आम्ही सर्वजण, ध्यानात ठेवा. सत्तर वर्षावरील जे काही माणसं आहेत, महिला असतील किंवा पुरुष असतील, यांना कुठलाही नियम आम्ही लावणार नाही. कसा? त्यांना पाळ्याचा नियम म्हणजे स्वतंत्र लाईनीत लागायची गरज नाही. सत्तर वर्षावरील जे माणसं आहेत, पुरुष असतील महिला असतील, त्यांनी पाळ्या पाळ्यासाठी लाईनीत उभं राहायचं नाही, स्वतंत्र त्यांची लाईन लागेल. त्यांनी पायी चालावंच असा त्यांच्यासाठी नियम नाही. त्यांनी गाडीत बसून जरी आले पदयात्रेला तरी सुद्धा आम्ही एकही संयोजक आमचा कोणी बोलणार नाही. तिसरा महत्वाचा मुद्दा, जिथे स्थानवंदन करण्यासाठी लाईन लागते त्या ठिकाणी सुद्धा सत्तर वर्षाच्या वरील महिला पुरुषांना नियम लागणार नाही, त्यांची स्वतंत्र लाईन करू. का? अरे बाबा हो, शेवट शेवट का होईना, घरातून त्यांना कोण घेऊन जातं तीर्थस्थान दर्शनाला? सांगा बरं मला. तुम्हाला कोणी नेत नाही, म्हाताऱ्या माणसाला कोण नेणार आहे? त्यासाठी खऱ्या अर्थानं आमची सर्व संयोजक मंडळी आपल्याला दरवर्षी तुम्ही जर येण्याचा निश्चय केला तर दरवर्षी आम्ही सुखरूप तुम्हाला स्थानवंदन करू. बहुसंख्येनं आले तरी हरकत नाही. ही पदयात्रा आहे आणि या पदयात्रेमध्ये येत असताना आपण प्रत्येक जण खऱ्या अर्थानं आपल्या प्रत्येकाच्या मनातली भावना चांगली होती, चांगली आहे, चांगली राहणार आहे आणि तीच भावना आपल्याला ईश्वरापर्यंत घेऊन जाणारी. आपलं मन चांगलं पाहिजे. जैसे का जीवन स्वच्छ स्वभावी प्रसन्न, तैसे रजस्तमी विहीन मन निर्मळ व्हावे. मन चंगा तो काटवट में गंगा. तुम्ही देवाला आलात, पदयात्रेला आलात, मन आपलं जर चांगलं निर्मळ पवित्र असेल तर या पदयात्रामध्ये आपण दहा दिवस राहिलो त्याच्या पावला पावलाला गोमटा आहे. म्हणून बंधूंनो, पदयात्रेमध्ये अनेक प्रकारचे विधी होत असतात. आमच्या ताईंनी मला एक त्या काल सांगितला, निरोप सांगितला, चिठ्ठी पाठवली की बाबा स्मरण कसं करावं, स्मरणाचं महात्म्य काय आहे, भगवंताने सांगितलेलं स्मरण नेमकं कसं.
तर बंधूंनो, चर्यावंताचं स्मरण आहे, अनुसरल्याची चर्या आहे आणि चर्यावंताचं स्मरण आहे. तो अष्टोप्रहर स्मरण करत असतो, चोवीस तास, उठताना बसताना सदोदित त्याच्या मुखामध्ये परमेश्वराचा नाम असत. त्याच्याशिवाय त्याला करमत नाहीये, त्याच्याशिवाय त्याला गमत नाहीये, तो राहू सुद्धा शकत नाही. जसा प्रेमी भक्त आहे तो ईश्वराशिवाय राहू शकत नाही, तसा हा चर्यावंत सुद्धा स्मरणाशिवाय त्याला बाकीच्या गोष्टी नको वाटतात. तुम्ही बोलायला लागला तुमच्यापासून दूर जाईल, कितीही जवळचा असू द्या, जर आपल्या प्रपंचातल्या गोष्टी करत असेल ना तर तो तिथून दूर जाईल. असा तो चर्यावंत आहे. आणि त्या चर्यावंताचं स्मरण, उठणं बसणं सगळं लेखी लागतं. मग तुम्ही म्हणसाल तो झोपतो कधी? चोवीस तास स्मरण करतो तर झोपतो कधी? बंधूंनो ध्यानात ठेवा, झोपताना ईश्वराच्या नामाचं स्मरण करत करत झोपतो आणि उठल्याबरोबर ईश्वराचं नाम घेऊन उठतो, त्याची झोप सुद्धा पूर्ण लेखी लागते. ध्यानात ठेवा. चतुर्विध प्रकारे स्मरण आहे. निर्वेद, अनुताप, अनुशोच, अर्थ हे सुद्धा आपल्याला मनामध्ये भावायची आहे. नाम लीळा मूर्ती चेष्टा, स्मरण करत असताना आपण नाम घ्यायचं आहे. हातामध्ये गाठी घेऊन आपण नाम तर म्हणतो मुखाने, चालू राहते क्रिया आपली नामस्मरणाची, परंतु मन आपलं कधी कधी घरी राहतं. मुखात नाम राहतं पण मन घरी राहतं, घरचा विचार असतो. इथे स्मरणात तसं नाही. आपण जरी समजा तीन तास हातामध्ये गाठी घेऊन जर स्मरण करण्यासाठी बसलो, तुम्ही मी कोणी असू द्या, तर माझा एक अंदाज आहे की कमीत कमी त्या तीन तासातले फक्त पंधरा मिनिट आपले लेखी लागतात. ते स्मरण कसं? तुम्ही स्मरणाला बसलेला आहात, हातामध्ये गाठी घेतलेली आहे, पहिलं नाम घेताय, नाम लीळा आठवायची. लीळा म्हणजे भगवंताने परमेश्वराने चेतनेशी ज्या खेळ क्रीडा केल्या त्याला लीळा म्हणतात. आणि चेष्टा म्हणजे जडासोबत केलेल्या, म्हणजे जसं खांबुला खेळू, खड खांबुला खेळू, जडासोबत केलेल्या आहेत. जसं वज्री घडवतायत भगवंत, वज्री, त्याला चेष्टा म्हणतात. नाम, लीळा, मूर्ती आणि चेष्टा. भगवंताची श्रीमूर्त आठवायची आहे. कशी आठवायची आहे? लंब कर्ण आहेत, विशाल नेत्र आहेत, आजानुबाहू आहेत. सत्ताविसा पंचविसा भीतरी दिशे वय. स्वामींचं वय कसं आहे? पंचवीस ते सत्तावीस वर्षाचं वय आहे. वयस्तंभिनी नावाची विद्या भगवंताने काटोलला स्वीकारलेली आहे उदळीनाथांकडून. त्या विद्येचा एक प्रभाव आहे विद्येचा की ते वय थांबून ठेवते, म्हणून वयस्तंभिनी. हजार वर्षाचं आयुष्य आहे. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांचा अवतार कार्य अजून दोनशे वर्षे आपल्याला या ठिकाणी सर्वांना माहिती आहे की अजून दोनशे वर्षे अवतार कार्य आहे. आठशे वर्षे झालेले आहेत. अष्टशताब्दी महोत्सव आपण संपूर्ण भारतभर महाराष्ट्रभर साजरा केलेला आहे. म्हणून ती मूर्त सुद्धा स्वामींची आठवायची आहे. मग असं जर करायचं असेल तर मनामधल्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून देवापाशी बसल्यानंतर आपलं मन एकाग्र करण्यासाठी कमीत कमी पाच मिनिटं लागतात. सगळं बाजूला काही होत जाऊ द्या मरुदा जिकडं, आपल्याला देवाशी एकरूप व्हायचं आहे. आमच्या सृष्टीने सांगितलं ना की मी देवासोबत बोलते. आपल्यालाही देवासोबत बोलता आलं पाहिजे. देव बोलतो. आपल्या अंतर्मनाला तुम्ही कधी प्रयत्न करा, तुम्ही देवासमोर बसा, आपली भावना देवासमोर बोला, बोलून दाखवा, देवाला भांडा, तुमचा अधिकार आहे तो. अरे देव माझा, मी देवाचा, मग आपल्या माणसाला तो आई आहे, तो बाप आहे, मग आपल्या आईला आपण भांडत नाही का? आपल्या बापाला आपण भांडत नाही? मग तो आपला मायबाप आहे, देवाला सुद्धा तुम्हाला भांडता आलं पाहिजे. म्हणून अशा प्रकारे देवाला प्राप्त करायचं आहे ना, तर कधी कधी लोक म्हणतात बाबा आम्हाला एवढं होत नाही तेवढं होत नाही, असं समजू नका. कोणाची काय योग्यता आहे सांगू शकत नाही. आज तुम्ही ग्रस्त कपड्यामध्ये आजपर्यंत तुमच्यावर भगवंताची नजर कशी आहे. मी आज या पांढऱ्या कपड्यावर आहे, भगवंताने नागदेवाचार्याने दिलेला वेश माझ्या अंगावर आहे, पण माझ्यापेक्षाही कदाचित इथं बसलेल्यांपैकी एखाद्याची योग्यता माझ्यापेक्षाही श्रेष्ठ असू शकते, हे विसरू नका. का? अरे तो स्मरण करतोय, दुःख करतोय, डोळ्यामधून अश्रू ढाळतोय, हे महत्वाची गोष्ट आहे. देवाला हे माणसं आवडतात. म्हणून आळूमाळू विधी निषेधाचे ज्ञान झाले या, येही पंचनामपूर्वक जो झाडातळी जन्मक्षेपी, तो जरी वाया जाये तरी मिया धाडीला होय म्हणे, हे नागदेवाचार्य म्हणतात. अरे आळूमाळू विधी निषेध, विधी म्हणजे काय, निषेध म्हणजे काय, याचं ज्ञान झालं. आणि फक्त पंचनामी आहे, ध्यानात ठेवा, महापंडित नाहीये, फक्त पंचनामी आहे. पंचनामपूर्वक झाडातळी जो जन्म क्षेपी, ज्याने जन्म क्षेपला तो जरी वाया जाय वाया जाईल तरी मिया धाडीला होय म्हणे, मी निमित्त झालो म्हणतात नागदेवाचार्य. म्हणजे असं होणार नाही, ध्यानात ठेवा, त्याचा सुद्धा उद्धार होणार आहे, ध्यानात ठेवा. म्हणून नामस्मरण जीवनामध्ये अत्यंत महत्वाची गोष्ट आहे.
राहिला मुद्दा, उद्या समारोप आहे, कारण आपल्याला पाळा घ्यायचंय, जायचं आहे. आता बोलायचं म्हटलं तर तुम्हाला माहित आहे की माईक हातात भेटल्यावर तुम्ही म्हणसाल बाबा इथलं यांना काय थंडीचं, एवढे लोक थंडीत बसलेले आहेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट उद्या, कारण जीवनामध्ये अनेक वेळा आपल्याकडून वाईट कर्म झाले, केले किंवा होऊन गेले, ध्यानात ठेवा, हरकत नाही. एखाद्याने एखादी चूक केली रमेशराव, तो गुन्हा नाहीये, पण झालेल्या चुकीवर जर त्याला पश्चाताप नसेल, त्याला पोळ नसेल, दुःख नसेल, तर तो निश्चितपणानं गुन्हा आहे, हे विसरू नका. कारण भगवंत म्हणतात, बाई क्रियेशी अनुताप पुरश्चरण. एखादी क्रिया तुमच्याकडून न जाणो घडली आणि तुम्हाला अनुताप झाला, दुःख झालं ना, ती क्रियेचा चाल तिथेच प्रतिबंधली, ध्यानात ठेवा. म्हणून जीवनामध्ये दहा दिवसात आपल्याकडून न जाणो कळत न कळत दोष घडत असतात. विकार, विकल्प, हिंसा हे तीन प्रमुख दोष आहेत. गहाळ दोष आहे, निमित्त दोष आहे. आपण एखाद्याला निमित्त झालेलो आहोत, सभागती आपल्याकडून दोष घडतात. या सगळ्या दोषांचा प्रसव उद्या मोडायचा आहे आणि उद्या आपल्याला रडायचं आहे. ज्याच्याबद्दल आपण मनामध्ये वाईट भावना घेतलेली आहे, ज्याचं मन आपल्याकडून दुखलेलं आहे, त्या माणसाच्या जवळ जाऊन तुम्हाला रडायचं आहे, तोपर्यंत प्रायश्चित नाही. त्यांना आपल्या मनातून काढल्याशिवाय प्रायश्चित्त होणार नाही, हे विसरू नका. श्री प्रभू वृद्धपूरला गोविंद प्रभू महाराजांच्या सन्निधानामध्ये सर्व गुरुकुळ होत आणि सगळं गुरुकुळ राहत असताना महिम भट्टांची पत्नी देमाईसा एक दिवस असं दळण दळत होते आणि कोथळोबा कोथळोबा हे प्रत्येक कार्यामध्ये धाऊ धाऊ व्यापार करायचे. शरीराने स्थूळ होते, कुठली ब्रह्मविद्या नव्हती, कुठलं ज्ञान नव्हतं, काहीच नव्हतं, पण आवडी खूप होती. धाऊ धाऊ व्यापार करायचे, प्रत्येकाला मदत करायचे. आणि देमाईसाही कांडत असताना कोथळोबा त्या ठिकाणी गेले, तिला मदत म्हणून कांडू लागले, दळू लागताय. मग आता दळू लागताना विषय कसा असतो, आता चक्क्या राहिल्या नाही, जाते राहिले नाही, आता चक्क्या निघाल्या. आता गिरणीवर बी जायचं काम नाही, चक्कीवर घरी घरच्या घरीच बॉक्स फिटिंग मध्ये चक्क्या निघाल्या, कळत सुद्धा नाही, आहे की नाही. पहिले जाते होते आणि जात्यावर दळत असताना असं ताट दळतो म्हणलं तर दळता येत नाही बरं का. एखादं जर म्हणलं बा नाही असं दळतो, ते गोटोळे करतात की नाही, तसं दळता येत नाही. कारण का, जात मोठं राहतं आणि जात्याला असा येडा घ्यावा लागते, कारण आम्ही दळलेला आहे, जात्यावर सुद्धा दळलेला आहे. मग आता दोघ जण दळतात, एकाला जड चालले म्हणून आहे की नाही, एकानं पाय इकडा इकडे लांब करायचा आणि दुसऱ्यानं त्याचा इकडा पाय लांब करायचा. मग असे दोघ जण करत असताना असं
असं दळावं लागतं. बंद पडले का रे हे?
हा असं दळावं लागतं त्याला. तसं दळताना माईम भट्ट आले आणि माईम भट्टांनी बघितलं, आता ते इतके त्या व्यापारामध्ये मग्न झालेले होते की एकमेकाला असं डोकं लागायचं त्यांचं, तरी सुद्धा हे नव्हतं, व्यापारामध्ये आवडी होती आणि त्यांना आपल्याला मदत करतायत म्हणून त्यांनाही आनंद वाटला. पण माईम भट्टाने मनामध्ये संशय घेतला, देहा कमी करून टाका आवाज. पण तिळतिळ झिजाय लागली. सहा महिन्यात आमच्या मधुकरदासारखी तब्येत झाली त्यांची. आता मुकुंद बाबा म्हणतात होती काय माहीत, बाबांना बाबांनी सांगितलं म्हणजे कसं आहे ते काय म्हणतात, ते न सांगितलं तोंडातून काढलं की तसंच होते. बाबांना कीर्तनामध्ये जोक सांगितला म्हणे, बाबा म्हणले म्हणूनच त्या बाईचा हात मोडला. आता काही सांगा बरं तुम्ही, या गोष्टीला काहीतरी तथ्य आहे का? थोडस तरी काही तथ्य आहे? तिळतिळ झिजाय लागले. काळ कुत्र बी आहे म्हणतात इथं. आणि खरंच ते बाकीचा पुढचा भाग चावला नसेल, पण काळ कुत्र काळ कुत्र आहे का म्हणले. सगळ्याला विचारा, बऱ्याच लोकांना माहिती आहे. पद्माकर काळ कुत्र, अरे पण ते अंधारात जर दिसलं, लघवीला उठले तर पाय पडला तर धरल ना ते. कशाला काळा, थोडस तरी पांढरं पाहिजे ना. विनोदाचा भाग आपण थोडासा बाजूला ठेवू, आपण आपल्या मुद्द्यावर येऊ. मग ते तिळतिळ झिजायला लागले, कारण गोष्ट मनाला लागली होती. एखाद्याला आपण बोलून जातो, सहजगत्या बोलून जातो, पण त्यानं जर आपल्या मनात गोष्ट ठेवली ना, त्याला भाकर गोड लागत नाही, खाल्लेली भाकर अंगी लागत नाही म्हणतात. म्हण आहे, खाल्लेली भाकर अंगी लागत नाही. तसं आमच्या कोथळवासांना झालं. मनामध्ये तिळतिळ विचार करायचे आणि विचारात राहायचे, टेन्शन मध्ये राहायचे आणि तब्येत कमी व्हायची. पण पर सर्वज्ञ सर्वजाण असणारा भगवंताचा अवतार श्री गोविंद प्रभू महाराज बऱ्याच दिवसानंतर सगळे एकत्र आल्यानंतर श्री गोविंद प्रभू महाराज काय म्हणतायत? अहो मेली जाये कोथळा तैसा नव्हे म्हणे. अहो मेली जाये कोथळा तैसा नव्हे म्हणे. कोणालाच काही कळालं नाही. हे नागदेवाचार्य त्या ठिकाणी उपस्थित होते आणि ते नागदेवाचार्य काय म्हणतात? माईम भट्टो, श्री प्रभू बाबा त्या दिवशी तुम्ही शब्द वापरले त्या गोष्टीचा परिहार देतायत की अहो मेली जाये कोथळा तैसा नव्हे म्हणे. माईम भट्ट उठले, माईम भट्ट उठले आणि श्री गोविंद प्रभू महाराजांजवळ गेले आणि दंडवत घालू लागले. ध्यानात ठेवा वाक्य. गोविंद प्रभू महाराजांना परमेश्वराचा अवतार आहे, ईश्वर अवतार आहे, ईश्वराला दंडवत घालतायत. तेव्हा श्री गोविंद प्रभू महाराज काय म्हणतात? अहो मेली जाये कोथळयासी घाली म्हणे. ध्यानात ठेवा, मला दंडवत नको घालू. दंडवत चूक ज्या माणसाबद्दल केलेली आहे, ज्याचं मन दुखावलेलं आहे ना, त्याला जाऊन दंडवत घाल तरच त्या गोष्टीचं प्रायश्चित्त होणार आहे. म्हणून कळत न कळत आपल्याकडून चुकून कोणाचं मन दुखवलं किंवा सहज मन दुखवलं तर त्याच्याजवळ जा, माफी मागा, रडा आणि त्याने मनातलं काढलं तर तुमचं जे काही समजा दोष लागलेला आहे तो पुसल्या जात असतो. देवाजवळ कितीही रडले तरी प्रायश्चित्त तुमचं होणार नाही. आणि इथून गेल्यावर मग प्रायश्चित्त शक्यच नाही. दोघेही जवळ आहेत आणि प्रायश्चित्त कोण्या गोष्टीचं होत असतं न जाणो आपल्याकडून झालेल्या. नाही तर एखाद्याला लात मारायची, दंडो दंडो दंडो, <laughs> ते प्रायश्चित नाही होत. बरोबर आहे माईक? नाही तर काय प्रायश्चित्तच आहे, उद्या हाणून गेला आता लात मार, दंडो दंडो, ते प्रायश्चित होत नाही. चुकून तुमच्याकडून झालं, कोणाचं मन दुखवलं, त्याचं प्रायश्चित्त घ्या आणि तुम्ही सर्वांनी उदार अंतःकरणानं सर्वांना माफ करा. कारण आपल्याला काय हे सगळं सोडून घरी गेल्यानंतर आपण आपल्या कामात राहणार आहोत. आलं ध्यानात? म्हणून जास्तीचा वेळ न घेता जसं मोतीबाबांनी आपल्याला शुभेच्छा दिल्या तसं पुढच्या वर्षीच्याही शुभेच्छा मी आपल्याला देतो. आपणही बहुसंख्येनं पुढच्या वर्षी या पदयात्रेत यावं. एक जण सोबत घेऊन या, त्याचंही थोडंफार गोमट तुम्हाला लागणार आहे निमित्त गोमट.
आणि पदयात्रा आपली सुखरूपरित्या पार पडली. घरी गेल्यावरही आपण पोहोचल्यानंतर प्रत्येकाने फोन करायचा आहे. गावा मिळून करा बाबा, आमची गाडी घरी सुखरूप पोहोचली.